नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजचा व्हिडिओ यूट्यूबरसाठी आहे. तुम्ही गृहिणी असाल आणि यूट्यूब करत असाल किंवा यूट्यूब करून जॉब करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मंडळी, बऱ्याचदा काय होतं, आपण घर सांभाळून यूट्यूब करत असतो किंवा जॉब करत असतो आणि यूट्यूब सांभाळत असतो. त्याचं टाईम मॅनेजमेंट आपण परफेक्ट केलेलं असतं, पण गोष्ट अशा वेळेस अडते जेव्हा आपण आजारी पडतो किंवा घरात किंवा बाहेर काही प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे आपल्याला आपलं शेड्यूल व्यवस्थित बसवता येत नाही. यूट्यूबसाठी वेळ कमी पडतो किंवा जॉब आणि यूट्यूब व्यवस्थित होत नाही, टायमिंगचं मॅनेजमेंट बरोबर बसत नाही. तर अशा वेळी काय करायचं मंडळी, जर आपण आजारी असू तर आपल्याला रेस्टही हवी असते आणि आपली हेल्थ जपणं हे आपलं महत्त्वाचं काम असतं. जर आपली हेल्थच ठीक नसेल तर आपण जे आपलं यूट्यूब किंवा जॉब जो करायचा आहे ते व्यवस्थित आपण करू नाही शकत. त्याच्यामुळे आपण हेल्थला जपायचं आणि मग सकाळी जे आपण लवकर उठतो किंवा टायमिंग फिक्स असतं त्याच्याने थोडा एखाद तास आपल्याला रेस्ट हवी असते आणि ती घ्यावीसुद्धा मंडळी, कारण आपली हेल्थ ठीक असेल तर सर्व काही ठीक होतं. तर आता उशिरा उठलो आहे तर नित्याची कामेसुद्धा पुढे जाणार आणि जे आपलं शेड्यूल आहे ते विस्कटणार, मग आपली चिडचिड व्हायला लागते आणि कुटुंबाची जबाबदारीही आपल्यावर असते. आपल्याला नित्याची कामे तर करावीच लागतात आजारपणातसुद्धा. मग अशा वेळी काय करायचं मंडळी, थोडा शॉर्टकट अवलंबायचा. म्हणजे जी भांडी वगैरे घासण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी आपल्याला जो रोज वेळ लागतो त्याच्यापेक्षा थोडा कमी कसा लागेल यासाठी थोडा स्पीड वाढवायचा. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण लेट उठतो तेव्हा आपल्याला उशीरच झालेला असतो. मग अशा वेळी तेव्हा तेव्हाची जी कामे असतात, भांडी किंवा ओटा पुसणे म्हणा, झाडू काढणे, ते तेव्हाची तेव्हा पटापट आटोपून घ्यायची. म्हणजे जो आपल्याला रोजचा वेळ आहे तो पुरेसा मिळेल मंडळी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण अशा परिस्थितीत मंडळी पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. आपली जेव्हा चिडचिड होते आणि मग आपल्याला नैराश्य येतं, तर असं न करता पॉझिटिव्ह राहून आपले प्रॉब्लेम्स, आजारपण ह्याच्यात पॉझिटिव्ह राहूनच आपण काम करायला हवं, तरच आपण आनंदी राहू आणि आपल्या बऱ्याच ज्या गोष्टी असतात, प्रॉब्लेम्स असतात, त्यांना आपण फेस करू आणि आपल्याला मानसिक समाधान मिळेल. ते आजच्या काळात खरंच मंडळी खूप गरजेचं आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपण एकमेकांशी आपली बरोबरी म्हणजेच तुलना नाही केली पाहिजे. कारण तो यूट्यूबर पुढे चालला आहे, आपण पाठी आहोत, आपल्याला एवढे कमी व्ह्यूज आहेत, अशाने आपण आपली स्वतःची कम्पेअर दुसऱ्याबरोबर करतो आणि आपला इथे कॉन्फिडन्स लेवल कमी होते. आणि दुसऱ्याशी तुलना करतो तेव्हा आपल्याला जो बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा असतो तो थोडा कुठे ना कुठेतरी कमी पडतो. म्हणून हे जे तुलना करणे आहे ते मंडळी सोडून द्या आणि सतत हसत आनंददायी अशाप्रमाणे आपलं काम तसेच यूट्यूब सांभाळत जा. त्याच्याने बघा तुमच्या किती गोष्टी सुधारतील, बऱ्याच प्रॉब्लेम्स तुमचे दूर होतील आणि आनंदाने तुम्ही तुमचं काम व्यवस्थित कराल. कारण ही कारण मंडळी, मी माझ्या जीवनात ह्याच गोष्टी अवलंबते जेव्हा पण मला काही प्रश्न असतात. तसेच कधी आजारपण असलं तरी पण मी सतत आनंददायी असते आणि आनंदानेच आपलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करत असते. मग बेस्ट देताना थोडं कमी पडलं तरी चालेल, पण हसत हसत ते स्वीकारते सुद्धा. मंडळी, आपल्या चॅनलचं नाव आहे best routine. आपल्या चॅनलवर सबस्क्रायबरची मंडळी हळूहळू वाढत आहे आणि सर्व सबस्क्रायबरचे मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक तसेच सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.